नाही, पण दुसऱ्या गावचं सांगतो. इथं दुसरा कार्यक्रम लागू द्या, कोणता? डांगावांग, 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 डांगावांग म्हणजे इथं जागा मावणार नाही. खरं आहे का? एखादं गाणं लागू द्या, पावन थांबा जरा थांबा, पोटासाठी नाचते मी, परवा कुणाची म्हणलं इथं जागा मावणार नाही. पण चांगले विचार म्हणलं कुणी बसणार नाही ऐकायला. म्हणून मला सांगा, तर बघा, आज काय, आता उद्या काय आहे? बुद्ध पौर्णिमा. आजचा योग मिळाला आम्हाला यायचा आणि कालही भंतेजी आले, आजही आम्ही आलो. तर बघा, किती भाग्य आहे आमचं, आज या गावाचं किती भाग्य आहे. म्हणून मला सांगायचं आहे, <clears throat> तर तीर्थगाव ना, तीर्था या गावामध्ये, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी मी आलेलो आहे आणि बुद्ध पौर्णिमेचं थोडं मी महत्त्व सांगत आहे. तर मोबाईल कुणाला धरता येईल इथं चांगला? जरा आमचं प्रभू 10 मिनटं. हां, असं धरू. हां, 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 फक्त बोट, बोट. हां, हां. आता असं उभा राहा इथं, इथं, तिथं, तिथं, तिथं. हां, हां, तसं, तसं, हां, हां. या ताई. तर बुद्धाची वाणी ज्याच्या पडली कानी तर येईल कामी. बुद्धाची वाणी ज्याच्या पडली कानी तर येईल कामी. बुद्ध हा नवा नवा, दुःखावर लय दवा, दुःखावर लय दवा दवा. मी सांगतो म्हणून नव्हे तर स्वतः तुम्ही अनुभवा. कारण मी काय फार शिकलेला नाही, मला काय बोलता येत नाही. पण ज्यावेळेस मी 2015ला श्रामणेर झालो आणि हे माझं मी भाग्य समजतो की मी गावोगावी जाऊन प्रबोधन करत आहे, तर याही गावामध्ये आलेला आहो मी. आणि बुद्ध पौर्णिमा म्हणजे भारतात काय, या जगामध्ये असा सगळ्यात मोठा सण म्हणजे उत्साह सण म्हणून साजरा केला जातो. म्हणून मला सांगायचं आहे, आमची भाषा समजते का हो? पण समजते का? हा, असं घ्यायचं लगेच, समजते का म्हणजे. हा, जर हसायले की तिकडे घ्यायचं. हा, असं. आता मला काय हो का, बोलाय गेलं तर असं व्हायचं, तत्ता तन ममा पापा पन तत्ता तन पापा पा व्हायचं. ए, काय म्हणाला, बस म्हणायचे. पण आईच्या पोटी कोणी शिकलेलं नसतं, अनुभवातूनच ते शिकलेलं असतं. म्हणून मला सांगायचं आहे, ज्या तथागत भगवान गौतम बुद्धाचा जन्म झाला वैशाखी पौर्णिमेला, आज वैशाखी पौर्णिमा, ज्या तथागत भगवान गौतम बुद्धाचं त्यांना ज्ञान प्राप्ती झाली, बघा, आणि त्यांना जन्म झाला नेपाळ, लुंबिनी वन, इसवी सन पूर्व 563 वार मंगळवार, ज्या तथागत भगवान गौतम बुद्धाचं वैशाखी पौर्णिमेला ज्ञान प्राप्ती झाली, दुसरा जन्म झाला, कारण त्यांना माणूस म्हणून हे जीवन कळालं, कारण ते इसवी सन पूर्व 528 वार बुधवार. पण हा बुधवार दिवस जर आपल्याला ब्राह्मणाकडे गेला आणि त्यांना जर सांगितलं, बा बुधवारी कार्यक्रम ठेवावा का नाही कोणताही, तर ते म्हणतात काय ते हे बघा, ते तारीख घेऊनच हे करतात. पण ज्या ज्या बुद्धाने ज्या ज्या दिवशी काय काय केलं तो दिवस चालत नाही. बुधवार चालतो का? नाही चालत. आणि बघा आज काय होत चाललंय बिहारमध्ये, ज्या ठिकाणी पवित्र सुंदर मानलं जातं ते ठिकाण, पण तिथं सुरक्षा नाही, तिथं खून, भर दिवसा बलात्कार, मारामारी होत आहे, पण तिथं आज सुद्धा प्रशासन लक्ष देत नाही. मग सांगायचा तात्पर्य, कारण ज्या तथागत भगवान गौतम बुद्धाचं महापरिनिर्वाण झालं वैशाखी पौर्णिमेला इसवी सन पूर्व 483 वार शुक्रवार, उत्तर प्रदेश कुशीनारा या ठिकाणी. आणि ज्या तथागत भगवान गौतम बुद्धाची पत्नी यशोधरा कोलियन दंडपाणी, म्हणजे यशोधराच्या वडिलाचं नाव दंडपाणी, कारण त्यांचंही हे झालं, म्हणजे वैशाखी पौर्णिमेला जन्म झाला तथागत भगवान गौतम बुद्ध यांची पत्नी यशोधरा आणि लग्न मग सुद्धा ह्याच वैशाखी पौर्णिमेला झालं. म्हणजे एवढं महिने, एवढं पौर्णिमेचं महत्त्व आहे, एवढा विचार आहे. म्हणून मला सांगायचे, दादा बसा ठीक आहे. हो दादा, तुम्ही बसा, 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 कार्यक्रमाला शोभा येऊ द्या. आज केवढ्या लांबून आलेलो आहो आम्ही. ज्या तथागत भगवान गौतम बुद्धाने आमच्या पायी पायी चालून प्रचार प्रसार केला, पण हा बुद्ध भारताला कळाला का भारताच्या बाहेर जास्त कळाला? कुठं कळाला?
भारताच्या बाहेर.
भारताच्या बाहेर कळाला बुद्ध. आज बघा तिकडं शिस्ताई, तिकडं नम्रता, तिकडं शांतता, तिकडं संयमपणा बघा. आज आमच्या इथं साधं त्रिसरण पंचशील म्हणलं तरी, आता आम्ही कुठं कुठं प्रवास करतो बाहेर, आणि आज आम्हाला प्रवासामध्ये विचारलं जातं, तुम्ही कोण, कुठले, कोणत्या समाजाचे म्हणलं तर आपण काय म्हणतो? आम्ही बौद्ध आहात म्हणतो का नाही? मग बौद्ध आहात, एकाने प्रश्न केला, बौद्ध आहात, मग तुम्हाला त्रिसरण पंचशील येते का? येते त्रिसरण पंचशील? मग पुन्हा म्हणायचं, आम्ही सांगायचं बौद्ध आहात आणि त्रिसरण पंचशील त्याचं जर ज्ञान जर येत असेल तर पुन्हा असं करायचं.
मला काय माहिती. म्हणजे त्रिशरण पंचशील आलं पाहिजे. आज बघा, हिंदू मुस्लिम मध्ये बघा, त्यांच्या प्रार्थना घेतली जाते. आज जे आपण घेतो ना, काय म्हणतो माणसाला बुद्ध काय, आपण विहारात गेलं, वंदन केलं, मेणबत्ती अगरबत्ती लावली, विहारात गेले, वंदन केलं, याच्यात बुद्ध कळाले का? कळाले का? विहार बांधले, पुतळे बसवले, मोठमोठ्या जयंत्या साजऱ्या करतो, बुद्ध पौर्णिमा साजरी करतो, कोट्यावधी खर्च करतो, पण याच्यातून बुद्ध कळाले का? यासाठी काय करावं लागल? विहारात जावं लागल, तिथं स्वच्छता ठेवावं लागल, भिक्षूचं प्रबोधन ऐकावं लागल, आमच्यासारख्याचं प्रबोधन ऐकावं लागल. आमच्यासारखंच नाही, जो माणूस चांगला विचार सांगतो त्याचं प्रबोधन ऐकावं लागल. नुसतं ह्या कानानं ऐकायचं आणि त्या कानानं सोडून द्यायचं असं नाही, बरोबर? नाही तर नमो तसन बाकी जमल तसन होऊन जाऊ द्या कसं <laughs> आहे ना. आणि जरा थोडं मी हसून का सांगत आहे, थोडं माझी कॉमेडी आहे, कॉमेडी पद्धती सांगतोय. आजकाल काय झालंय, मोबाईल पुढं, मोबाईलमुळं सगळंच आम्हाला ऐकायला बघायला भेटतं. आजकाल बसणारे फार कमी झाले, बरोबर? मला सांगा, मुस्लिममध्ये एवढे यंत्र पुढे गेलं, त्यांच्यात नमाजमध्ये कमी झाली का माणसं हिंदू लोकांमध्ये? बरोबर आहे का दादा? आहे का नाही?
बरोबर.
आमच्या इथं कोणी बसत नाही, बसले तर हो का असे बसतात, नाही तर हो का,
नाही, इंजिनियर ना आपले.
नाही तर हो का.
डॉक्टर आहे, वकील आहे आपले.
असं होतंय, होतंय का नाही? <laughs> नाही तर. आणि आज मुलं आता इथं कसे तर बसलेत, काय काय गावामध्ये जर बसले प्रबोधन ऐकायला तर मोबाईलमध्ये. <laughs> म्हणून आणि थोडं कॉमेडी पद्धतीत का सांगायचं आहे, आजकाल म्हणजे टेन्शन, राग हा नसला पाहिजे, मन फ्री असलं पाहिजे. नाहीतर काय होतं, राग आला, टेन्शन आलं, शुगर बीपी वाढली, शुगर बीपी वाढली तर असं होतं, असं होतं. म्हणून पॅरालिसिसचं प्रमाण वाढत चाललं. आता मी पुढे घेतो बुद्ध पौर्णिमेचं महत्त्व, म्हणून मला सांगायचं आहे. असू दे, असू दे.
नेमन आहे ना?
व्हिडिओ का? तर ज्यावेळेस तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म आज आम्ही जे घेतो, त्रिशरण पंचशील, माणसाला माणसात बसवणारा धम्म, विहारात गेलं पाहिजे, त्याचं आचरण केलं पाहिजे. पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि, हे जे पाच त्रिशरण पंचशील जे दिलं, हे पाच शील दिलं, हे माणसाला काहीतरी बदल व्हावा. खाण्या पिण्या लेण्या नेसण्यामध्ये बदल झाला, पण आज आमच्या राहणीमानामध्ये बदल, आज आमच्या ज्ञानामध्ये बदल, आमच्या विचारामध्ये बदल. पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि, पक्षी प्राण्यावर दया करा, त्यांची हिंसा करायची नाही. दुसरं शील आहे अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि, चोरी करायची नाही.
आणि तिसरं शील आहे कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि. आज ज्या तथागत भगवान गौतम बुद्धापुढे आम्ही मेणबत्ती लावतो, सर्वांना काय देते? प्रकाश देते का नाही? बुद्ध म्हणतात, माझ्या पुढे किती मेणबत्त्या लावल्या, अत दीप भव, स्वयं प्रकाशित व्हा. आणि उदबत्ती लावतो, उदबत्ती जळते, सर्वांना काय देते? सुगंध देते का दुर्गंध देते? काय देते?
सुगंध.
सुगंध देते का नाही? दादा, इकडे या की थोडं. या, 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 इकडे या.
इकडे यावं लागतं, बोला तुम्ही.
तर सुगंध देते. मी किती चांगले कपडे घातले, किती चांगलं राहतो. मी जर वाईट वागत असेल तर माझा सुगंध आहे का दुर्गंध आहे? काय?
दुर्गंध, दुर्गंध.
शेवटी दुर्गंधच आहे ना. अरे, कसं राहतो हे महत्वाचं नाही, तर माणसामध्ये गुण कसे असावे. राहणीमानाला महत्व नाही, तर गुणाला महत्व आहे. खरं आहे का बाबा? <laughs> म्हणून मला सांगायचं आहे, हा, टाळ्या, टाळ्या, टाळ्या. आता आवडणार का आमचं? बाय बाबा.
टाळ्या काय बोलतो? आता तिकडे ठेव, टाळ्या वाजवा जाणार, मुद्दे मुद्दे त्या मला.
जरा आम्हाला उत्साह येते, नाही तर वाटाले आम्ही काय समजू लागली का भाषा पण?
एकदम.
आमची मराठवाडी भाषा, इकडे अहिराणी भाषा, आम्हाला अहिराणी येत नाही. <laughs> म्हणून मला सांगायचं आहे. चला, मी पुढे घेत आहे. हा, मुद्द्याकडे वळत आहे. तर सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे शील. शील कुठं बाजारात भेटतं का?
नाही.
आज पैसा, प्रॉपर्टी तुम्हाला कोण विचारणार नाही. तुमच्या घरी किती पैसे, किती प्रॉपर्टी, काय हे नोकऱ्या चाकऱ्या, पण हे प्रॉपर्टी कोणी विचारत नाही. फक्त आपलं राहतो कसं, वागतो कसं, कसं बोलतो, कसं चालतो, कशी त्याची नजर आहे, हे खरं बुद्धानं शिकवण दिली. बुद्ध म्हणतात, मला वंदन करण्यापेक्षा धम्माला जाना, धम्माला शरण जा. धम्माला शरण जा म्हणण्यापेक्षा नीत चांगली ठेवा. आता मी तुम्हाला साधं सोपं सांगतो, साधं सोपं. जर आम्ही आजारी पडलो तर कुठे जातो? दवाखान्यात जातो. पण माणसातला अज्ञानपणा, अहंकार, गर्व, मोह, माया हा विकार डॉक्टरकडे निघतोय का?
नाही.
कुठं जावं लागतंय?
बुद्ध विहार.
विहारात गेले, नमो तसं बाकी जमल तसं असं नाही, तर प्रबोधन ऐकावं लागतं. श्रामणेर शिबिर लागायला शिक्षण याचे शिबिर असतं. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात, लेकरं शिकले पाहिजे. त्याच्यासाठी बाबासाहेबांना भारतीय बौद्ध महासभा काढली. त्याच्यामध्ये केंद्रीय शिक्षक आहेत, 10 दिवस बसवा, नक्कीच बदल झाल्याशिवाय राहणार नाही. होणार म्हणजे होणार, फक्त की केलं पाहिजे 10 दिवसाचं. म्हणून चला, मी पुढे घेत आहे. तर सगळ्यात मोठी संपत्ती शील. बघा, आज बुद्ध भारताला कळाला का भारताच्या बाहेर? कुठं कळाला?
भारताच्या बाहेर, अगदी बरोबर. तिथं बुद्धाचा धम्म जर ऐकाय बसली तर जागा मावत नाही, गर्दी, भांडणं होतात जाग्यासाठी. आणि म्हणून त्या देशात कधी अन्याय, अत्याचार, खून, बलात्कार, मारामारी का घडत नाही, जातीवाद का घडत नाही? तिकडं एवढं गुण्यागोविंदानं जगतात, एक भाषा, एक विचार, एक सगळ्याचं ऐकतात, एका ह्याच्यानं चालतात, म्हणून तिकडं धम्म रुजला. अरे आज आमच्या इथं जसं भारतामध्ये दिवाळी प्रसिद्ध आहे, तिकडं बुद्ध पौर्णिमा म्हणजे दिवाळीसारखा सण साजरा करतात आणि त्यांना बुद्धाशिवाय दुसरी कुणाची ओळख नाही. आज खरोखरच अभिमान वाटतो, आदर वाटतो. पण आज बुद्ध हा भारतातला भारताच्या बाहेर पसरला. पण ज्या बाबासाहेबांना हजारो वर्ष बुद्ध संपल्याला या देशाला बुद्ध दिला, मग मला सांगा, आज भारताच्या बाहेर एवढं सुखी कुणामुळे आहे? फक्त बुद्धांच्या विचारामुळे. मग तिकडे पोलीस ठाणा, कोर्ट कचेरी वेळच येत नाही ना, पोलीस ठाण्यात जायची वेळच येत नाही. आज आमच्या इथं चांगले विचार म्हणलं कोणी बसणार नाही ऐकायला, कोणी बसल तर कोणी नाही. आता ह्या गावचं नाही पण दुसऱ्या गावचं सांगतो. इथं दुसरा कार्यक्रम लागू द्या, कोणता? डांगावांग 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 म्हणलं इथं जागा मावणार नाही. खरं आहे का? एखादं गाणं लागू द्या, पावन थांबा जरा थांबा, पोटासाठी नाचते मी, परवा कुणाची म्हणलं इथं जागा मावणार नाही. पण चांगले विचार म्हणलं कुणी बसणार नाही ऐकायला. <laughs> म्हणून मला सांगायचं आहे, कारण बांधवानो, सांगायचा तात्पर्य असा आहे की म्हणजे सगळ्यात मोठी संपत्ती शील आहे. तुम्ही किती लाखांना प्रॉपर्टी कमवा, हे येते जाते, पण जो धम्माचं आचरण करेल तो माणूस त्याच्यासारखा संपत्तीवान कोणीच नाही. म्हणून, कारण माणसाचा जन्म एकदाच आहे, तो आजचा दिवस उद्या येणार नाही. म्हणून बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं मला सांगायचं आहे बांधवानो, विहारात जा, वंदन करा आणि एकत्र बसा, लेकरांना शिकवा, लेकरांना या बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं शिबिर लावा, लेकरांना विहारात बोलवा, हेच खरं महत्वाचं आहे. बरोबर करणार ना? हा, करणार ना? हो, हो म्हणा. हा, केलं पाहिजे आचरण. म्हणून या बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं मला सांगायचं आहे, बुद्ध पौर्णिमा असेल, महिला मंडळ, आज आमच्या महिला मंडळ सण आले गोडसोड करतात, बाई हे सण आला ते सण आला, पण बुद्ध पौर्णिमा ही सगळ्यात मोठा सण साजरा आहे. तर त्या दिवशी गोडसोड करा, चांगले कपडे घाला, चांगलं शिस्ताई ठेवा, विहारात जा. त्या दिवशी कुणाला भांडू नका, कुणाशी वाईट बोलू नका, त्या दिवशी दारू पिऊ नका, त्या दिवशी मांस मटण खायचं नाही. कारण बुद्ध पौर्णिमा आणि जयंती ही सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण आहे, कारण आज आम्हाला आनंद होतो या गोष्टीमध्ये. म्हणून मला सांगायचं आहे, कारण बुद्धाची भूमी माझ्या भीमरायाने खसली आणि बोधी वृक्षाखाली ती मानवता गवसली, मानवता गवसली. म्हणून हे बुद्धा, तुमचीच पंचशिला माणसाला माणूस पण देणारी आहे. हे बुद्धा, तुमच्या वाणीत सोन्याची रास आहे, तुमच्या वाणीत सोन्याची रास आहे. पण आम्ही जिकडे तिकडे भटकतो, सगळा सत्यानाश आहे. पण तुमचीच पंचशिला माणसाला माणूस पण देणारी आहे, माणसाला घडवणारी आहे, घडवणारी आहे. म्हणून मला सांगायचं आहे, एवढं मी सांगतो. बाय.